आंतरराज्य भजन सम्राट स्पर्धेत सातेरी देवी भजन मंडळ बेटीगिरी विजेता, पेठ वडगावचा माऊली भजन मंडळ उपविजेता. हत्तरगी येथील पुरातन श्री काका गोसावी ऋग्वेद भागवत मठाच्या वतीने गोकुळाष्टमी आयोजित करण्यात आलेल्या आंतरराज्य भजन सम्राट स्पर्धेत सातेरी भजन मंडळ बेटीगिरी या संघाने प्रथम क्रमांक पटकावला, तर दुसरा क्रमांक माऊली भजन मंडळ पेठ वडगाव या संघाने पटकावला, तर तिसरा क्रमांक ग्रुप भजन मंडळ बेळगाव या संघाने पटकावला. या स्पर्धेमध्ये एकूण 16 संघांनी भाग घेतलेला होता. भजन सम्राट स्पर्धेतील विजेत्या संघांना सुप्रसिद्ध गायक श्रुती मराठे विश्वकर्मा यांच्या हस्ते व कार्यकारी विश्वस्त वेणुगोपाल आनंद गोसावी, संजय मराठे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बक्षिसांचे वितरण करण्यात आले. गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त विविध आध्यात्मिक संगीत सेवा कार्यक्रम संपन्न झाले. स्पर्धा पटवर्धन मिरज हे नारदीय कीर्तन संपन्न झाले. शास्त्रीय संगीत आणि गायन सेवा श्रुती मराठे विश्वकर्मा आणि मानसा ग्रुप पुरोहित यांनी सादर केले. स्पर्धेचा शुभारंभ पीठाधीश डॉक्टर आनंद उर्फ नृसिंह एकनाथ गोसावी यांच्या हस्ते करण्यात आला. स्पर्धेत एकूण 16 संघ सहभागी झाले होते. या भजन स्पर्धेचे परीक्षण सुरेश सरदेसाई, गुरुराज कुलकर्णी, नंदकुमार माळी यांनी केले. प्रास्ताविक डॉक्टर प्राध्यापक सुनील देसाई यांनी केले. आभार प्राध्यापक विश्वंभर कुलकर्णी यांनी मानले. उत्सवात समरजित राजे घाटगे, अनिल बिना कुराडे, SM Kulkarni यांच्यासह सीमाभागातील हरिभक्त आणि मान्यवर मोठ्या संख्येने
कार्यक्रमाला उपस्थित होते.